Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
कणबस तालुका दक्षिण सोलापूर येथे संत रोहिदास समाज मंदिराकरिता निधी मिळावी, चर्मकार समाजच्या शिष्टमंडळ आमदार सुभाष बापू देशमुख यांना भेटून दिले निवेदन. संत रोहिदास सामाजिक संघटना जिल्हा सोलापूर शाखा कणबसच्या वतीने चर्मकार समाजाकरता समाज मंदिर उपलब्ध व्हावा याकरिता जागा मिळाली असून तात्काळ त्या ठिकाणी बांधकामाकरता निधी मिळावी म्हणून चर्मकार समाजाचा शिष्टमंडळ संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुभाष देशमुख यांना भेटून निवेदन देण्यात आला. यावेळी सदर बांधकामाकरता तात्काळ निधी उपलब्ध व्हावी म्हणून मागणीही यावेळी करण्यात आली. लवकरात लवकर निधी उपलब्ध करू असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे, जिल्हा संपर्क प्रमुख रविकांत रांजणीकर, जिल्हा सचिव मल्लिकार्जुन दीक्षित, प्रभाकर वनकळस, शाखाध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, यल्लप्पा वनबिद्वे, सुनील कोरे, संजय वनबिद्वे, सिद्धाराम कोरे, बाळप्पा वनबिदगे, बसवराज वनबिदगे, अनिल वनबिदगे, शिवा चाबुकस्वार, संतोष डोगे, प्रभुलिंग वनबिद्वे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कणबस तालुका दक्षिण सोलापूर येथून चर्मकार समाजाचे संत रोहिदास सामाजिक संघटना आज माननीय दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष बापू देशमुख यांना भेटून आम्ही एक निवेदन सादर केलं आहे. यामध्ये दक्षिण सोलापूर येथे समाजाचा समाज मंडप मंजूर करावा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. याबाबत बापूंनी तात्काळ आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की सभा मंडप मंजूर करून आपण पाठपुरावा करत राहा आणि सभा मंडप देण्याची व्यवस्था आम्ही करू असं त्यांनी आश्वासन केलं आहे.